राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महामंडळामार्फत झालेल्या बारावी परीक्षेचा ऑनलाईन निकाल मंगळवारी जाहीर होणार आहे. मंगळवारी दुपारी एक वाजता बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर हा निकाल जाहीर होईल. यंदा राज्यातील चौदा लाख तेहतीस हजार विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा दिली आहे. खऱ्या अर्थानं करिअरला दिशा देणारी बारावीची परीक्षा असल्यानं विद्यार्थी आणि पालकांमध्ये प्रचंड हुरहुर आहे.
विद्यार्थी दशेत दहावीच्या परीक्षेला मोठं महत्त्व असलं तरी करिअरच्या अंतिम वाटा निवडण्याच्या दृष्टीनं बारावीची परीक्षा महत्त्वाची असते. यावर्षीच्या स्टेट बोर्डाच्या बारावी परीक्षेचा निकाल मंगळवारी दुपारी एक वाजता जाहीर होईल. ऑनलाईन पद्धतीनं हा निकाल जाहीर होणार असून महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर हा निकाल पाहता येईल. यावर्षी संपूर्ण राज्यातून सुमारे चौदा लाख तेहतीस हजार विद्यार्थी बारावीच्या परीक्षेला बसले आहेत. मंगळवारी दुपारी एक वाजता निकाल जाहीर होणार असल्यानं विद्यार्थी आणि पालकांमध्ये प्रचंड उत्सुकता आणि त्याचवेळी हुरहुर सुद्धा आहे. दरम्यान पाच जूनपर्यंत विद्यार्थ्यांना गुणपत्रिका पडताळणीसाठी अर्ज करता येणार आहेत.